नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनविले आहे डांगराचे पौष्टिक लच्छे पराठे. अगदी कमी वेळात तयार होणारे हे चविष्ट व खमंग पराठे कसे बनवायचे ते आपण बघू. येथे मी पाव किलो डांगराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या फोडी मी कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून एक शिट्टी करून उकडवून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. पराठ्यांचा मसाला तयार करण्यासाठी येथे मी अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, दहा बारा लसूण पाकळ्या, चार पाच मिरच्या, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला व धनेपूड, तसेच अर्धी वाटी कढीपत्ता व चवीपुरतं मीठ घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. या मसाल्याला चटपटीतपणा देण्यासाठी येथे मी एक चमचा चाट मसाला व एक चमचा पिठी साखर घेतली आहे. आता आपण पराठ्यांसाठीचे पीठ मळून घेऊया. येथे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचे व तयार केलेली डांगराची पेस्ट घालून घ्यायची आहे. पोळीला जसे पीठ मळतो त्याचप्रमाणे ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपले पीठ भिजवून तयार आहे. सुरुवातीला पिठाचा एक गोळा घेऊन जाडसर paratha आपण लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जाडसर paratha लाटून घ्यायचा आहे. या पराठ्याला आता तेल लावून घेणार आहे, त्यामुळे मसाला त्याला व्यवस्थित चिटकून राहील. तेलाऐवजी तुम्ही बटर, तूप वापरले तरी चालेल. सर्व मसाला व्यवस्थित पसरून झाला की त्यावर हळूवारपणे लाटणे फिरवून घ्यायचे आहे. या पद्धतीने सुरीने कट मारून पराठ्याचा रोल करून घ्यायचा आहे. संपूर्ण रोल करून झाला की त्यावर हलक्या हाताने दाब देऊन त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पीठ लावून हा paratha आपल्याला जाडसर लाटून घ्यायचा आहे. paratha जाडसर लाटल्यामुळे त्याला छान लेयर पडतात. paratha आपला बनवून व्यवस्थित तयार आहे. आता आपण भाजून घेऊया. पराठ्याला तेल किंवा तूप लावून चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने चमच्याने हलका हलका दाब देऊन व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पराठ्याला किती छान रंग आलेला आहे. तुम्ही देखील असे पौष्टिक, चविष्ट व खमंग पराठे नक्की करून बघा. तयार झाला आहे आपला खमंग paratha. हा paratha तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच पौष्टिक recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.